नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेत वग्रीपाडा शाळेने पटकावला प्रथम क्रमांक. सटाणा ब्राह्मणगाव येथील पार्थ इंग्लिश मीडियम स्कूल येथे नुकतेच झालेल्या तालुकास्तरीय जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा वाठोडा वग्रीपाडा, गांधीनगर येथील चिमुकल्यांनी समूहनृत्य करून लहान गटातून शेतकरी गीत, सुरू झाली या पेरण हे नृत्यप्रकार करून विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देऊन प्रथम क्रमांकाचे मजल मारली. अशा छोट्याशा ग्रामीण खेड्याचे नाव तालुका स्तरावर ओळख म्हणून ज्यांनी निर्माण करून दिली असे त्यांचे मार्गदर्शक शिक्षक यशवंत देवरे व श्रीमती सुरेखा आहे. कार्यक्रम प्रसंगी केंद्रप्रमुख हिरालाल बधान, विस्तार अधिकारी महाले, गटशिक्षण अधिकारी श्रीमती चित्रा देवरे आदी सह उपस्थित होते. वग्रीपाडा येथील शाळा म्हणजे अतिशय दुर्गम भागातील शाळा बागलाण तालुक्याचे प्रतिनिधित्व जिल्हास्तरीय करणार असल्याने आमच्यासाठी खूप कौतुकास्पद आहे, असे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजय गांगुर्डे सह त्यांचे सदस्य साहेबराव ठाकरे, शामराव खांडवी, वामन महाले, रमेश महाले, लक्ष्मी ठाकरे, बापू ठाकरे, सुरेश ठाकरे व गावकरी यांनी चिमुकल्यांना व त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांना शाबासकी दिली आणि असेच चांगले कार्य करून विद्यार्थ्यांना शिकवा असे सांगितले आणि अभिनंदन केले. IndiaNews28साठी लक्ष्मण चौरे यांची रिपोर्ट.